माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी कासमपुरा या गावातून माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा शाळेतील विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध अशा प्रकारच्या घोषणा देत गावामध्ये जनजागृतीचं काम या ठिकाणी केलं. यानंतर शाळे महाविद्यालयामध्ये येऊन विद्यार्थ्यांनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री योगेशदादा राजपूत, मेघाताई राजपूत व शीतलताई राजपूत या हजर होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी ध्वजा वंदनानंतर वर्ग 5वी ते 12वीतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या अशा प्रकारच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमा या ठिकाणी सादर केले. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी लेझिम गिटार सुंदर अशा प्रकारचं नृत्य देखील केलं. बघूया या संदर्भाचा Global News चा रिपोर्ट.
पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. ढोणे सरांना.
आपल्या शाळेच्या प्रांगणावर प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण करण्यासाठी आपल्या संस्थेचे सदस्य रतनभाऊ पांडे यांना आमंत्रित करण्यासाठी पियुष शिंदे यास आदेश करतोय.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक साथ पाय संचलन शुरू करें.
हे गँग होती. चैतन्य गँग वेगळी, शंकरची गँग वेगळी. पुढची गँग चैतन्याची, मागची गँग याची. हा. पाहतो काय चालतो पाटील. पाटील. कोण? हे शूटिंग बरी वाटते, पण याच्यावर टाकली की म्हणजे नेटवर.
नेटवर.
आहे. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायला हवा. तर पुढील श्री गणेशावर आधारित नृत्य सादर करण्यासाठी येत आहे इयत्ता
माझ्या मोरयाचे माझ्या बाप्पाचे हाती कान माझ्या मोरयाचे. नऊ तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे गुलाल. तुझी रेशमी शाल. माझा लाडका देव बाप्पा हाय रे भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय रे भारी. मंगलमूर्ती रूप तुझे ते साजे रे. आनंदले मन माझे तुझ्यातले. लाडू मोदक भरपूर खा तू बाप्पा रे. आशीर्वाद तू ठेव सदा रे. लाडू मोदक भरपूर खा तू बाप्पा रे. आशीर्वाद तू ठेव सदा.
कधीच सहन झालं नाही. अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली. प्रेम, माया, त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर.